कोकणातील पारंपरिक चव झणझणीत चिंबोरी रस्सा. चिंबोरी म्हणजे समुद्र आणि नदीमध्ये मिळणारा एक पौष्टिक सी फूड आहे. चिंबोरीमध्ये भरपूर उच्च गुणवत्तेचा प्रोटीन असतो. बी ट्वेल्व आणि ओमेगा थ्री मेंदूचे कार्य चांगले ठेवतात आणि स्मरणशक्ती सुधारते. हो, हीच ती चिंबोरी जी आपल्या कोकणात खूप प्रेमाने खाल्ली जाते आणि ज्याची भाजी म्हणजे जेवणाला जणू सुवर्णस्पर्श मिळतो. या चिंबोरी वर्षभर मिळत नाही. या चिंबोऱ्यांचं सीझनमध्येच मिळतात. जर तुम्हाला या चिंबोऱ्या मार्केटमध्ये दिसल्या तर नक्की घेऊन या आणि या खेकड्यांचा आस्वाद घ्या. तुम्ही खाल्ली आहे काही कोकणातील झणझणीत चिंबोरीची भाजी? आजचा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि जाणून घ्या ही पारंपरिक कोकणी चव. चिंबोरी खाण्याचे आरोग्यदायी फायदे आहेत. चला तर मग सुरुवात करूया झणझणीत चिंबोरी रस्सा रेसिपीने. नमस्कार, मी रसिका, तुमचं सगळ्यांचं आपल्या या चॅनलवर मनापासून स्वागत. ही चिंबोरी इथे मी स्वच्छ करून घेतली आहे आणि ही कवठी बाजूला ठेवली आहे. आपण ह्या कवट्या भरून बनवणार आहोत. आता फोडणी घालूयात. त्यासाठी गॅसवर टोप ठेवला आहे आणि यामध्ये तेल घालूयात. तेल गरम झालं की यात ठेचलेलं लसूण घालूयात. लसूण चांगली गोल्डन ब्राऊन झाली की यामध्ये दोन बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांदा परतून घेऊया. कांदा चांगला परतला की यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालूयात. चिंबोरीला शिजवण्याआधी दहा मिनिटं लिंबू मीठ लावून ठेवा. यामुळे वास कमी होतो आणि चिंबोरी अधिक सॉफ्ट होते. आलं लसणाची पेस्ट मिनिटभर परतून घेऊया. आलं लसणाची पेस्ट थोडी परतून झाली की आता कांदा खोबऱ्याचं वाटण घालूयात. कांदा आणि खोबरा तव्यावर भाजून याची पेस्ट बनवून घेतली होती. वाटण थोडं परतून घेऊ. वाटण चांगलं परतलं गेलं की यामध्ये मसाले घालूयात. मसाल्यामध्ये मीठ, हळद, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला घेतला होता. चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेऊ. नंतर साफ केलेली चिंबोरी टाकूयात आणि मिनिटभर परतून घेऊया. आपण यामध्ये काय काय साहित्य वापरले आहे त्याची यादी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि यामध्ये गरम पाणी घालूयात. उकळी येईपर्यंत कवटी भरून घेऊ. आज आपण बेसन न भरता कवठ्यांमध्ये सांडगे भरणार आहोत. हे इथे हे सांडगे घेतले आहे. हे सांडगे मिश्र डाळीचे सांडगे आहेत. यामध्ये चणा डाळ, उडीद डाळ, मूग डाळ. हे सांडगे दिसायला जरी कडक दिसत असेल तरी पाण्यामध्ये लगेचच नरम होतात. पाच मिनिटांनंतर हे सांडगे सॉफ्ट झाले आहे. आता हे हाताने मॅश करून घेऊ. नंतर थोडा बारीक चिरलेला कांदा, हळद, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, मीठ आणि थोडा वाटण घालायचं आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण कवठ्यांमध्ये भरायचे. हे पहा, या प्रकारे भरून घेऊ. या प्रकारे सांडगे भरून मी पण पहिल्यांदाच टेस्ट केले आहे. खूपच भारी टेस्ट होती. तुम्ही पण या प्रकारे करून पहा.
हे मी इथे सगळे कवट्या भरून घेतले आहे. रश्श्याला पण उकळी आली आहे. हे भरलेल्या कवट्या रश्श्यामध्ये अलगद सोडून घेऊया. हे सोडल्यानंतर लगेच यामध्ये चम्मच फिरवायचं नाही. पाच मिनिटांनंतर एकदा मिक्स करायचं आणि नंतर पंधरा ते वीस मिनिटं ही चिंबोरी शिजवून घ्यायची. तोवर हे चिंबोरीचे छोटी पाय आहे. हे खलबत्त्यात थोडं ठेचून घेऊ. यामुळे भाजीला थोडा घट्टपणा येतो आणि भाजी टेस्टी होते. हे पहा, मी हे अशा प्रकारे ठेचून घेतलं आहे. तुमच्याकडे असा खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमधून पण फिरून घेऊ शकता. हे पहा, हे मी ठेचून घेतलं आहे. हे एका वाटीत काढू आणि यामध्ये थोडं पाणी घालू. हे गाळून घेऊ. हे पहा, हे अर्क आपण आता रशामध्ये घालणार आहोत. यामुळे भाजीला एकदम छान टेस्ट येते. भाजी शिजत घातल्यापासून आतापर्यंत वीस मिनिटं झाले आहे. चिंबोरी चांगली शिजली आहे. तर तयार आहे कोकणातील पारंपरिक चव झणझणीत चिंबोरी रस्सा. नंतर कोथिंबीर घालायची आणि सर्व करायची. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या मित्र मैत्रीण नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्याकरिता सबस्क्राईब करा. प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.